काय
कलंदे आमचं दर्पण काका मस्त
बघ बघ नका, बाय बाय. काय करा
कलर.
काय करा काय करा. Hi guys, welcome to my new blog. तर खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे, कारण की मावलीनंतर नंतर आजारी झालो थोडासा. सो मग तिकडनं कुठे जायलाच भेटला नाही. स्वतः आज घरचं दाखवतो. आलोय झाडांना पाणी द्यायला, बोलून लावतो.
आता किती सुंदर आहे.
सो बोलून लावली, चालू झाडांना पाणी देतो. चला बाय बाय. आम्ही आलोय. बाबू काय बोल,
आता इथे आता आम्ही चाललो.
सगळ्यात मोठा फॅन
मोठा थांबा, किती मोठा थांबा.
त्या आंबाला नाही. अरे भाई, आपल्या याला फळं आल्यात
कुठं बघू ते
ते बघ ना, बेलाला बेला जाम भारी फळ लागतात, जाम भारी. वाव, बाबू खाली बघू नाही तर साप बी वाचतात.
मी कॅमेऱ्यात बघून येतो.
अरे ना कडीपत्ता इथं आहे ना रे, ते फुलं भारी आहेत.
कॅमेऱ्यात बघतो पत्ता.
चल.
मी तर कॅमेरे बघून जातो.
अरे भाई, ही फुलं बघ कशी आहेत, हे बघ.
हा, वाव, इथं बघ काय आलं.
काय काय घेऊ नव्हत्या ना घेऊ काय असेल विषारी विषारी, डोक्याला ताप नको. चल मग काय
हुशारी नाही, तिथं भाजी आहे.
कोणती भाजी ती शांगा आहे ना ती, तिकडे चल. अरे ते आहे भाई, असल विसल काय डोक्याला ताप नको करू माझ्या. चल तिकडं, नॉनसेन्स. ती बघ ती फुलं कशी आहेत, ते बघ कसं आहे. येऊ झाड बघूया ना इकडे. तू डायरेक्ट घुसू नको आतमध्ये, थांब मला जाऊ दे पहिल्यांदा. या बघ काय काय माहित नाही, खतरनाक दिसतंय ना बाबू.
ही बघ काका, ही बघ तू.
वाव,
मला वाटलं इथं राहावा, इथं झोपावा.
चल झोप ना माहीतच.
आपण तीन चार, तीन तीन वेळा बघायचं.
हो ना, चला आता एक पाणी देऊ झाडांना. बघा आमच्या झाडा, हे पाईपलाईन केली मी.
बघा आमचं झाला.
ते आहे इथं, इथं छान दिसतं मला. काय म्हणतो बाबा?
Thank you.
Welcome.
Happy birthday.
Thank you.
Party?
That.
Cake?
That.
Cake कधी देशील?
माझा बर्थडे आधी काकाच आहे.
उद्या कोणाचं आहे मग?
कोणचं आहे?
विशी आत्याचा.
माहिती आहे.
आज आद्या काकाचा, नंतर बाबूचा.
उद्या नंतर
Thank you.
Welcome.
Gift शिवाय एंट्री मारू नये.
नाही.
अरे पाणी आला. अरे बाई, म्हणजे यो पाणी आला गेलता का?
सॉरी. मी आईला सांगितलं पाणी चालू कर आणि आईने पाणी चालू केलं.
बरं झालं, धन्यवाद.
काका, तो पाणी बघ मी काढलाय. कुठे काढला? अरे काका, ही माझीच काढली मी नाही. चालेल का?
नको काढू नको, टाक ती. मस्त दिसणार.
कोणी कधी काढलाय?
काय बोलतो राजू ना? ऐ दीड वाजले तरी समजलं नाही, पूर्ण अंतर ना अंतरच. अरे तुळशी तिथं चढू नको, चप्पल जात पायात.
अरे ते एक लावत होतं ना.
तिथं काय आहे का झाड आहे का तिथं लावायला एरिया? वा, याला फुलं नाही आली. आले आलेच साईड होऊन येत.
काका, काका, आपण इथं नाही लावलं, आपण इथं नाही लावलं, ह्या झाडाला.
कुठे लावलंय ना?
कुठे?
कोणत्या झाडाला दाखव.
हे बघ, या झाडाला जात होतं.
यो बघ, यो लावलंय ना झाडाला, यो या झाडाला.
आणि या झाडाला.
हे पाना होता, डोक्याला ताप देतात. या काढायला लागतील पानही बाबू. काय बोलतो? ही पाईपलाईन आमची इकडनं
अरे तिथं तुम्ही काय लावलंय तिथं तुम्ही?
रस्ता बंद आहे ना पाण्याला.
जोरात पाणी येतो. कुठे गेलं ते? तिथं जोरात पाणी येतो.
पाणी कुठे कुठे येतो? इकडे जात नाही याला झाडाला.
थांब.
जो पाणी असा होऊन इकडे गेला पाहिजे.
हा.
ते पाहिजे.
या झाडाला पण याला ह्याच पाण्याला बाई फास नाही येत पाणी येईल चल.
काका, तुझ्या इथे काय झालंय?
काय नाही, तसंच आहे त्या. काल लेग मारलं ना. आलीस का जिमला तू? कुठं? चला तिकडे जाऊया आता. इथं पाण्यात टेन्शनच नाही. इथं फुल पाणी, इथं फुल पाणी येतो.
ऊस पाणी. अरे तुम्ही काय घेतलंय तुझ्या हातात? काका, मला पण दे.
घे. खोदू नको तिथं, खाली पाणी नको करू.
मी तर माती खातो.
इथं पाण्याचं टेन्शनच नाही. हा झाड एवढंच होता, त्याला यावं 7 फुटाचा झाला. एवढं झालं, एवढंच आणलेलं मी, म्हणजे एवढंच एवढाच तो 7 फुटाचा झाला. बनवतो मी. उचल ए हर्ष, उचल ना बाबा, तू ऐकणार नाहीस ना माझा.
माझ्या
काय करतोयस? चप्पल मस्त घेतली रे तुम्ही.
तुझ्यासारखी सेम सेम घेते.
माझी वेगळी आहे.
चॉकलेट मिळणार आहे.
Thank you.
एक.
एक नको ना, एवढं चॉकलेट आहे. जा अजून दे ना एक एक दे ना.
नाही. अजून एक दोन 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 दोन.
हा हा, <laughs>
हा, दोन दोन. घे तुला एक, घे तुला एक, बाकीचं मला.
तुला एवढं अख्खं तुला.
अख्खा नाही.
आणि व यांचं आगमन व 31 काय विषय
कर ना काहीतरी.
फुटत नाही बाबू या. तुझ्या भावाला मारा घेतलाय, जा त्याला मार.
तुला तिथून दिलं होतं मला का?
काय कलून दे.
काय आहे तुझं?
बघ बघ, बस बस एवढाच. <laughs>
हम्म.
दे पुरतो
अशी माझी पण आहे सेम कलर बिलर सेम सगळा.
तो दे. भारी दिसतंय.
हम्म.
बाय गाईस, हा ब्लॉग मी स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
आमचा दर्पण काका मस्त करा.
काय करा?
चल कलर.
काय करा, काय करा?
हे बघ.
मला माहित नव्हतं या झाडाला फुलं येतात.
आंबा, आंबा, आंबा आहे ना.
I am shock.
त्याला.
मस्त झालं.